आज आपण बघणार आहे पूर्ण बेली फॅटचं फॅट कसं कमी करायचं, म्हणजे बेली फॅटमध्ये lower belly fat, upper belly fat आणि पूर्ण बॉडीचं weightloss कसे करायचे ते आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर एकदम सोपे तीन एक्सरसाइज आज दाखवणार आहे. तर पहिली एक्सरसाइज पौर्णिमा, आपल्याला काय करायचं आहे ना, दोन्ही हात असे समोर ठेवायचे आहे. One two three four five six करा सोबत, सेवन एट नाईन टेन. तर या एक्सरसाइजमुळे काय होतं बघा, तुमचं लोअर बेली फॅटवरती चांगला प्रेशर येतो आणि या साईडची तुमची जे Belly fat आहे ते टोन व्हायला मदत होतं, म्हणजे या साईडचं पोट तुमचं व्यवस्थित टोन होतं. तर अशा तुम्हाला हे ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हचे असे चार सेट करायचे आहे. आता दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला अप्पर बेली फॅटसाठी म्हणजे हा पोर्शन हा कसा कमी करायचा किंवा टोन करायचा, तर दोन्ही हात असं नमस्कार मुद्रेमध्ये ठेवायचे आणि स्लँटिंगमध्ये घेऊन जाऊ. वन टू क्रॉस टच करायचं. सुद्धा तुम्हाला ट्वेंटी फाईव्ह काउंट्स आणि चार सेटमध्ये करायचं आहे. तर वन टू थ्री फोर, थोडे हात वरती करा तुम्ही, असे हात वरती करा या साईडला, हां असे अजून वरती करा आणि मग खाली जा. Five six seven eight nine आणि टेन. तर फ्रेंड्स, या एक्सरसाइजनी तुमचं अप्पर Belly fat कमी होईल. आता आपण बघूया पूर्ण बॉडीचा weightloss कसा करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हात वरती करायचे आहे आणि पाय उचलून खाली टाळी वाजवायची आहे. One two three four five six. ही एक्सरसाइज सुद्धा तुम्हाला ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचे असे चार सेट करायचे आहे. Five six seven eight nine ten. तर मैत्रिणींनो, ही एक्सरसाइज नक्की करून बघा. या तिन्ही एक्सरसाइज खूप सोप्या आहेत. या तिन्ही एक्सरसाइज तुमच्या लोअर, अप्पर आणि पूर्ण बॉडीचं वजन कमी करायला खूप फायदेशीर होईल. तर सलग फॉर्टी फाय डेज या एक्सरसाइज करून बघा.